आज आपण आनंददायी शनिवार उपक्रममध्ये दिनांक 22 मार्च 2025 वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम. स्तर 1, इयत्ता पहिली ते दुसरीसाठी 1 चित्ररूप गोष्टीचे कथन, 2 सामायिक वाचन, 3 घरकामात मदत. स्तर 2मध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी 1 परिसर स्वच्छता, 2 ज्येष्ठांशी संवाद, 3 असामी असामी. स्तर 3मध्ये इयत्ता सहावी ते आठवीसाठी 1 सोडवून तर पहा, 2 शेतीपूरक व्यवसाय, 3 संग्रहालयास भेट. पण आता आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी पहिला उपक्रम पाहूया, चित्ररूप गोष्टीचे कथन. आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर भारतीय युक्तिकथा, परिकथा, पंचतंत्र याबाबतची पुस्तके, चित्रपट्ट्या व शब्दपट्ट्या. शिक्षक कृती काय करतात तर शिक्षक पंचतंत्रामधील गोष्ट निवडतात. उदाहरणार्थ कासव आणि बदक या गोष्टीची सुयोग्य चित्रे गोळा करतात. उदाहरणार्थ हे बघा, चित्रात दाखवलेले बघा. शिक्षक सर्व चित्र विद्यार्थ्यांना दाखवितात आणि कथाकथन करतात. उदाहरणार्थ एका तळ्यात एक कासव आणि त्याचे 2 बदक मित्र राहत होते. बदक आणि कासव रोज गप्पा गोष्टी करीत असत. एकदा दुष्काळ पडल्यामुळे तळे आटून गेले. सगळे पक्षी तो दुष्काळी भाग सोडून गेले, पण कासवाचे हाल होणार हे लक्षात आल्यावर बदक खूप दुःखी होता. शेवटी कासव बदकाला एक उपाय सुचवतो. मी एक काठी आणीन, ती मधामधात तोंडात पकडीन. तुम्ही या काठीच्या दोन्ही टोकांना चोचीने घट्ट पकडा. कथा सांगताना कथेतील प्रसंग व चित्रे यांची सांगड घालून कथा मनोरंजक पद्धतीने सादर करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना गोष्टीचे सादरीकरण करण्यास सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय तर विद्यार्थी चित्राचे निरीक्षण करतात, तसेच कथा लक्षपूर्वक ऐकतात, एक एक प्रसंग ऐकतात आणि पाहताना पुढे काय होईल याबाबत उत्सुकता असतात. विद्यार्थी चित्रांच्या साहाय्याने कथेचे सादरीकरण करतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम बघा, सामायिक वाचन. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार तर ग्रंथालयातील अवांतर वाचनाची पुस्तके, विशेषतः चित्ररूप गोष्टीचे पुस्तकं, मोठ्या आकाराची पुस्तके, शब्दपट्ट्या, वाक्यपट्ट्या, मासिके, साप्ताहिक, दिवाळी अंक, वर्तमानपत्रातील बालसाहित्य इत्यादी. शिक्षक कृती काय तर शिक्षक स्वतः सिंह आणि उंदीर या गोष्टीचे वाचन करून दाखवितात आणि पाठोपाठ मुलांना वाचण्यास सांगतात. वाचन संपल्यानंतर आशयावर आधारित तोंडी प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ जंगलात कोण राहत होते, सिंह कुठे झोपला होता. शिक्षक गोष्टीतील प्रसंग, पात्र, त्यांच्यातील संवाद यावर आधारित प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ उंदराने सिंहाला काय विनंती केली, तुम्हाला या गोष्टीमधले कोणते पात्र आवडले. शिक्षक विद्यार्थ्यांना चित्र दाखवून त्यावर आधारित प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ या चित्रात काय दिसते, या चित्रामध्ये सिंह कुठे अडकला आहे. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय तर विद्यार्थी शिक्षकासोबत वाचन करतात. विद्यार्थी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देतात. उदाहरणार्थ सिंह मंदिर, 2 गुहेमध्ये, झाडाखाली. विचारलेल्या प्रश्नांची मुक्त उत्तरे देतात. उदाहरणार्थ मला सोड, मी तुला संकटकाळी मदत करेन, मला खाऊ नकोस, मला सोडून दे, मला माफ कर, माझ्यावर दया कर. सिंह आणि उंदीर.
विद्यार्थी चित्रांचे निरीक्षण करून उत्तरे देतात. उदाहरणार्थ झाडे, प्राणी, गवत, पक्षी जाळीमध्ये. शिक्षक विद्यार्थ्यांचे सर्व उत्तरे स्वीकारतात. पुढचा उपक्रम आहे परिसर स्वच्छता उपक्रम. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? परिसर स्वच्छतेसाठी आवश्यक झाडू, खराटे, कचरा पेटी म्हणजे डस्टबिन इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक परिसर स्वच्छताबाबत उद्बोधन. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसर स्वच्छता या विषयावर आधारित माहिती देऊन परिसर स्वच्छतेचे महत्त्व पटवून देतात. स्वच्छ व सुंदर शालेय परिसर म्हणजे काय, शालेय परिसर स्वच्छ ठेवण्याचे होणारे फायदे व स्वच्छ परिसर ठेवण्यामागील विद्यार्थ्याची भूमिका इत्यादी याबाबत शिक्षक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. परिसर स्वच्छता. शिक्षक विद्यार्थ्यांचे गट करून परिसर स्वच्छता उपक्रम राबवण्यासंबंधी सूचना देतात. शिक्षक विद्यार्थ्यांचे 5 ते 7 जणांचा मिळून असा एक गट तयार करतात. त्यांना परिसरातील कचरा उचलणे, ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळे करणे, परिसरातील पालापाचोळा एकत्र करून शालेय परिसर स्वच्छ करणे इत्यादी बाबतचे सर्व विद्यार्थ्यांना सूचना देतात. तर बघा, परिसर सुशोभीकरण. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसर स्वच्छता या उपक्रमांतर्गत परिसर सुशोभीकरणाकरिता गटनिहाय काम करण्यास सांगतात. विद्यार्थी कृती काय करतात? विद्यार्थी परिसर स्वच्छता उपक्रमात सहभागी होतात. विद्यार्थी परिसर स्वच्छतेचे महत्त्व सांगतात व परिसर स्वच्छता उपक्रमात आलेल्या अनुभवाचे सादरीकरण करतात. ज्येष्ठांशी संवाद. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर प्रश्नावली, पेन इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील, गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील वृद्धाश्रमाची किंवा ज्येष्ठ नागरिक संघांची माहिती देतात. शिक्षक भेटीसाठी ठरवलेल्या वृद्धाश्रमामध्ये ज्येष्ठ नागरिक संघातील शाळेत बोलवलेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी कसे वागावे याबाबत सूचना देतात. शिक्षक विद्यार्थ्यांना वृद्धाश्रमात ज्येष्ठ नागरिकांच्या भेटीसाठी घेऊन जातात किंवा ज्येष्ठ नागरिकांना शाळेत बोलावतात. शिक्षक विद्यार्थ्यांना चर्चेतून तयार केलेल्या प्रश्नावलीच्या सहाय्याने ज्येष्ठ नागरिकांविषयी माहिती घेण्यास सांगतात. शिक्षक ज्येष्ठ नागरिकांच्या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करतात व आवश्यकतेनुसार मदत करतात. भेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून चर्चा, प्रश्नोत्तरे, गप्पागोष्टी करतात. या ठिकाणी प्रश्न विचारलेले बघा, ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधताना कसे वाटले, त्याचे अनुभव ऐकताना तुम्हाला काय वाटले, त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर तुम्हाला काय शिकायला मिळाले, ज्येष्ठ नागरिकांसाठी तुम्हाला काय करायला आवडेल, ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधल्यानंतर तुम्हाला कोणती प्रेरणा मिळाली, तुमच्या घरातील वृद्धांच्या भावना तुम्हाला समजल्या का इत्यादी. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर शिक्षक ज्याप्रमाणे कृती घडवून आणतात त्याचप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थी कृती करत असतात. या ठिकाणी ज्येष्ठांशी संवाद याच्यावर प्रश्नावली विचारलेले. या ठिकाणी आपण 8 प्रकारचे प्रश्न विचारू शकतो. नंतर पुढचा उपक्रम बघा, असामी असामी. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर वजन काटा, उंची मोजण्याचे साधन इत्यादी.
शिक्षक कृती काय? तर विद्यार्थ्यांना गटात परस्परांच्या आवडीनिवडी, छंद, माहिती, कुटुंब याविषयी मुक्त चर्चा करण्यास सांगतात. उदाहरणार्थ पालकांचा व्यवसाय, आई काय करते, घरातील सदस्य संख्या. ज्या विद्यार्थ्यांनी माहिती लिहून आणलेली आहे त्यांची माहिती वाचतात, खात्री करतात, त्यांची संचिका तयार करतात. ज्यांनी माहिती आणलेली नाही त्या विद्यार्थ्यांचे वजन, उंची प्रत्यक्ष मोजतात. त्यानंतर प्रत्येक गटातून दोन विद्यार्थी समोर बोलून प्रथम स्वतःची ओळख करून देण्यास सांगतात. त्यामध्ये विद्यार्थी स्वतःची ओळख, आवडते छंद, आवड निवड याविषयी व्यक्त होतात. त्यानंतर विद्यार्थी त्यांच्या सहभागी मित्रांची देखील ओळख करून देतात. अशा प्रकारे वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना जोडीजोडीने पुढे बोलावून अधिकाधिक व्यक्त कशा प्रकारे होतील यासाठी शिक्षक प्रोत्साहित करतील व वर्गातील इतर विद्यार्थी तसेच आवड निवड अथवा छंद या बाबीवर चर्चा करून सदर बाबी यानुसार असे वर्गीकरण करता येईल याविषयी मुक्तपणे विद्यार्थ्यांसोबत संवाद साधतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी उपरोक्त मुद्द्यांच्या अनुषंगाने वैयक्तिक कुटुंबातील सदस्यांची चर्चा करून माहितींची नोंद संचिका करतात. तसे वर्गामध्ये आपल्या वर्गमित्राशी चर्चेमध्ये सहभागी होतात. म्हणजे थोडक्यात ज्याप्रमाणे शिक्षक कृती करतात त्याचप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी कृती घडवून आणतात. असामी असामी याच्यावर एक प्रश्नावली विचारलेली बघा. ही प्रश्न तुम्ही पाहू शकता. सात प्रश्नांची या ठिकाणी प्रश्नावली विचारलेली आहेत. पुढचा उपक्रम बघा, सोडवून तर पहा. सोडवून तर पहा. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर विविध कोडी, चित्रे, शब्दकोडी. शिक्षक कृती काय करतात? तर बौद्धिक विकास हा व्यक्तिमत्व विकासाचा महत्त्वाचा पैलू आहे. याकरता वर्गात शिक्षक विद्यार्थ्यांना विविध पारंपरिक कोडी, बौद्धिक कोडी, पारंपरिक हुमणे, टिक टॅक टो खेळ स्वतंत्र किंवा गटात सोडवण्यास सांगतील. याची गटात स्पर्धा घेण्याचे नियोजन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांनी विविध कोडी सोडवल्यानंतर छोटी छोटी कोडी, सुडोकू, शब्दकोडी, अंककोडी स्वतः तयार करण्यास सांगतील. निर्मिती केलेली कोडी इतर गटांना सोडवण्याकरता देतील. निर्मिती केलेली कोडी, साहित्य यांचे वर्गात प्रदर्शन भरवतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर शिक्षकांनी दिलेली कोडी हुमणे सोडवण्याकरता प्रत्यक्ष उत्स्फूर्त सहभाग नोंदवतील. वर्गात स्पर्धेमध्ये सक्रिय सहभागी होतील. विद्यार्थी प्रत्यक्ष कोडी, शब्दकोडी, अंककोडी सोडवतील. प्रत्यक्ष स्वतः गटात सुडोकू, शब्दकोडे, अंककोडे तयार करतील. पुढचा उपक्रम बघा, शेतीपूरक व्यवसाय. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? क्षेत्र भेटीसाठी आवश्यक साहित्य. या ठिकाणी शिक्षक कृती बघा, भरडधान्य पाककृती स्पर्धा. शिक्षक शेतीपूरक व्यवसायाअंतर्गत विद्यार्थ्यांना दुग्ध व्यवसायामधील दुग्ध पदार्थ निर्मिती, त्यातील विविधता, नवीन तंत्रज्ञान, पॅकेजिंग इत्यादीविषयी माहिती होण्यासाठी आयोजित केल्या जाणाऱ्या दूध डेअरी प्रकल्पाला क्षेत्रभेट या उपक्रमांतर्गत माहिती देतात. शिक्षक क्षेत्रभेटीसाठी आवश्यक ते नियोजन करतात.
शिक्षक क्षेत्र भेटीकरता पूर्वनियोजनासाठी आवश्यक पत्रव्यवहार, वाहन सुविधा, इतर मान्यताबाबत कामकाज करतात. विद्यार्थ्यांना क्षेत्रभेटीदरम्यान घ्यायची काळजी, करायचे निरीक्षण, नोंदी याबाबत सविस्तर सूचना देतात. विद्यार्थ्यांना क्षेत्रभेटीदरम्यान शंकांचे समाधान होण्यासाठी प्रश्न विचारण्यास आणि संवाद साधण्यास प्रोत्साहित करतात. शिक्षक क्षेत्रभेटीतील आलेले अनुभव त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? विद्यार्थी शिक्षकांच्या सूचनेनुसार क्षेत्रभेट उपक्रमामध्ये सहभागी होतात. विद्यार्थी क्षेत्रभेटीदरम्यान दिलेली माहिती समजून घेतात आणि नोंदी करतात. विद्यार्थ्यांच्या शंकांचे समाधान होण्यासाठी प्रश्न विचारतात. विद्यार्थी क्षेत्रभेटीतील आलेले अनुभव सांगतात. संग्रहालयास भेट. आवश्यक साहित्य काय लागणार आहेत? प्रश्नावली, पेन, वही, डबा, पाण्याची बाटली, टोपी, कॅमेरा, होका यंत्र इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती काय? तर शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील संग्रहालयाची माहिती देतात. पूर्वनियोजनानुसार क्षेत्रभेटीसाठी ठरवलेल्या संग्रहालयात विद्यार्थ्यांनी कसे वागावे या संदर्भात सूचना देतात. शिक्षक विद्यार्थ्यांना संग्रहालयात क्षेत्रभेटीसाठी घेऊन जातात. पूर्वनियोजनात तयार केलेले प्रश्न विचारून माहिती घेण्यास सांगतात. आवश्यक तेथे शक्य झाल्यास फोटो घ्यायला सांगतात. शिक्षक क्षेत्रभेटीदरम्यान विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करतात, मदत करतात. क्षेत्रभेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांची चर्चा करतात. उदाहरणार्थ या ठिकाणी प्रश्न विचारलेले बघा, आपण भेट दिलेल्या संग्रहालयात कोणत्या वस्तूंचा संग्रह होता? तुम्हाला संग्रहालय कसे वाटले? यापूर्वी तुम्ही कोणत्या संग्रहालयात भेट दिली आहे का? तुम्हाला स्वतःला कोणत्या वस्तूंचा संग्रह करायला आवडतो आणि का? संग्रहालयात आणखी कोणत्या वस्तूंची भर घालता येईल? संग्रहालयाची आवश्यकता काय आहे इत्यादी. तुमचा अनुभव कसा होता इत्यादी. क्षेत्रभेटीचे ठिकाण, अंतर, लागलेला वेळ, संकलित माहिती व समारोप याप्रमाणे अहवाल लेखन करून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर शिक्षक ज्याप्रमाणे कृती करतात त्याचप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थी कृती घडवून आणतात. या ठिकाणी संग्रहालयास भेट या ठिकाणी प्रश्नावली विचारलेली बघा. 15 प्रकारचे प्रश्न आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी विचारू शकतो. याच्या दोन्ही PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.